मोदी सरकारने आठव्या केंद्रीय वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांची आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षा म्हणून नियुक्ती देखील करण्यात आली आहे. या आठव्या वेतन आयोगाचा फायदा हा थेट पन्नास लाख सरकारी कर्मचाऱ्यांनी आणि पासष्ट लाख पेन्शनधारकांना होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर पगारामध्ये किती मोठी वाढ होईल हे सांगते. ग्रुप डी कर्मचाऱ्यांचा, ज्यामध्ये शिपाई वगैरे पदं येतात, त्यांचा सध्याचा मूळ पगार अठरा हजार आहे, त्यावरून तो एकावन्न हजार चारशे ऐंशी पर्यंत वाढू शकतो. त्याचवेळी वरिष्ठ अधिकाऱ्यांचा पगार हा अडीच लाखांवरनं सात लाख पंधरा हजार पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. बरं, फक्त पगारच नाही तर किमान पेन्शन देखील नऊ हजारावरनं पंचवीस हजार सातशे चाळीस पर्यंत वाढू शकते. आठव्या वेतन आयोगासाठी अधिकृत फिटमेंट फॅक्टर अद्याप जाहीर झालेला नाहीये, पण अंदाजानुसार तो दोन पॉईंट पाचच्या आसपास असू शकतो. कर्मचारी संघटना फिटमेंट फॅक्टर किमान दोन पॉईंट शहाऐंशी असावा अशी मागणी करतायत, जेणेकरून किमान मूळ वेतन हे सव्वीस हजारच्या वर निश्चित केलं जाईल. आता हे फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय, तर हा गणना सूत्र आहे ज्याद्वारे नवीन मूळ पगार ठरवला जातो. फॉर एक्झाम्पल, सध्याचा मूळ पगार अठरा हजार आहे, त्याचा दोन पॉईंट सत्तावन्नने गुणाकार केला तर नवीन पगार हा पंचवीस हजार सातशे चाळीस होईल. जेव्हा सातवा वेतन आयोग लागू झाला होता तेव्हा किमान मूळ पगार हा सात हजार रुपयांवरनं अठरा हजार रुपये झालेला, त्यावेळेस फिटमेंट फॅक्टर हा दोन पॉईंट सत्तावन्न इतका होता. त्याचप्रमाणे पेन्शनमध्येही पस्तीसशे रुपयांवरनं नऊ हजार रुपये वाढ झाली होती. आता फिटमेंट फॅक्टर एकदाचा जाहीर झाला की सरकारी कर्मचारी त्यांच्या पगाराचा गुणाकार करायला मोकळे होतील.